नमस्कार, मी Vijay pisal. चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, गेली आठ ते दहा दिवस आपण लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं विविध मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आज आपण बीड लोकसभा मतदारसंघाचा या ठिकाणी आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम बीड लोकसभा मतदारसंघामध्ये कोणकोणते विधानसभा मतदारसंघ येतात त्याची या ठिकाणी आपण माहिती घेऊ आणि त्यानंतर पुढे विश्लेषण करू. सर्वप्रथम आपल्याला बीड लोकसभा मतदारसंघातून गेवराई विधानसभा मतदारसंघ येतो. त्या ठिकाणी सध्या जे विद्यमान आमदार आहेत लक्ष्मण पवार हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. हे दोन वेळा त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बदामराव पंडित हे आमदार होते. त्यानंतर येतो माजलगाव विधानसभा मतदारसंघ. मादल माजलगाव विधानसभा मतदारसंघात सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रकाश सोळंके हे आमदार आहेत. त्या अगोदर आर टी देशमुख हे भाजपचे आमदार होते. त्याचप्रमाणे तिसरा विधानसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे बीड. बीड विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे संदीप भैया क्षीरसागर हे आत्ता विद्यमान आमदार आहेत. त्या अगोदर त्यांचे चुलते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एकत्रित काँग राष्ट्रवादी पक्ष होता त्यावेळेस हे त्यांचे चुलते जयदत्त अण्णा क्षीरसागर हे त्या ठिकाणी आमदार होते. चौथा मतदारसंघ आहे आष्टी विधानसभा मतदारसंघ. आष्टी विधानसभा मतदारसंघात बाळासाहेब आजबे हे विद्यमान आमदार आहेत आणि त्याचप्रमाणे पाचवा विधानसभा मतदारसंघ येतो केज. केज विधानसभा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे. त्या ठिकाणी नमिता मुंदडा या भारतीय जनता पक्षाच्या आमदार राहिलेल्या आहेत आणि त्या अगोदर त्यांच्या सासूबाई विमलताई मुंदडा या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्या ठिकाणी आमदार होत्या. त्याचप्रमाणे सहावा मतदारसंघ आहे परळी विधानसभा मतदारसंघ. परळी विधानसभा मतदारसंघात भारत सध्या जे अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार हे धनंजय मुंडे आहेत. अशा पद्धतीनं या सहा विधानसभा मतदारसंघाचा अभ्यास केल्यानंतर आपल्या लक्षात येतं की कागदावर तरी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांचं पारडं थोडंसं जड वाटतं आहे, कारण महायुतीचे समर्थन करणारे पाच आमदार आहेत आणि महाविकास आघाडीचा आघाडीचे समर्थन करणारे फक्त संदीप भैया क्षीरसागर हे एकच आमदार आहेत. ही झाली कागदावरची परिस्थिती. परंतु तिथं सध्याची जी परिस्थिती आहे, जे मतविभाजन होत आहे, त्या सगळ्याचा अभ्यास केल्यानंतर त्या ठिकाणी असं लक्षात येतं की बजरंग बाप्पा सोनवणे यावेळेस पंकजाताई मुंडे यांना तगडी फाईट देत आहेत. त्याची कारणं पण तशीच आहेत. यावेळेस बीड हे मनोज जरांगे पाटील, बीड आणि जालना हे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचं केंद्र बनलेलं आहे आणि जालना आणि बीड हे अंतर फार लांब नाही, जवळच आहे. त्याच ठिकाणी मराठा आंदोलकांवर, महिलांवर, मुलींवर, लहान लहान मुलांवर पोलिसांनी बळाचा वापर केला आणि असंख्य तरुणांवर केसेस दाखल केल्या. असंख्यांना असंख्य तरुण तरुणी, महिला, वृद्ध महिला, पुरुष हे गंभीर जखमी झाले आणि त्यामुळं ते आंदोलन फार मोठं चिघळलेलं आपल्याला दिसतं. आणि या आंदोलनाचा परिणाम म्हणून काही आमदारांच्या घरावर दगडफेक झाली होती, काही आमदारांची घरं पेटवून दिली होती. ही त्या ठिकाणची आंदोलनाची धग आणि यामुळं यावेळेस थोडं तिथलं वातावरण वेगळं आहे. याचा परिणाम म्हणून त्या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट प्रकर्षानं जाणवते की भारतीय जनता पक्षानं पाठीमागच्या कालावधीमध्ये माधव हा फॉर्म्युला त्या ठिकाणी वापरलेला होता. माधव म्हणजे काय? माळी, धनगर आणि वंजारी या तीन समाजाच्या मतांची मोठ बांधून राजकारण करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षानं केला होता. त्यांच्या या फॉर्म्युल्याला उत्तर म्हणून यावेळेस महाविकास आघाडीनं म म म म्हणजे मराठा, मुस्लिम आणि मागासवर्गीय असा तीन समाजाचा एकित एकत्रित फॉर्म्युला करून त्याला प्रत्युत्तर देण्याचा यावेळेस प्रयत्न केलेला आहे. म्हणजे पूर्वी पुरोगामी विचारांचा आपला महाराष्ट्र होता. राजकारणामध्ये जातीयवादाचा कुठेही विषय नव्हता. अगदी बीडमध्ये केशर काकू क्षीरसागर यांनी कित्येक वर्षे प्रतिनिधित्व केलं. गोपीनाथ मुंडे वंजारी समाजातून येत असले तरी ते त्यांचा समाज तितका नाही, परंतु त्यांनासुद्धा राजकारणात यश प्राप्त झालं, कारण जातीयवादाचा विषयच नव्हता. परंतु भारतीय जनता पक्षाला यश मिळवण्यासाठी आणि कुठंतरी राजकारणात शह देण्यासाठी त्यांनी माधव हा फॅक्टर आणला आणि राज्यभर त्याचा प्रचार केला आणि खऱ्या अर्थानं जातीय राजकारणाची सुरुवात भारतीय जनता पक्षानं केली. हे राज ठाकरे यांना कदाचित माहीत असेल, पण ते सातत्यानं पवार साहेबांवर आरोप करत असतात. असो, तो आपला आजचा विषय नाही, परंतु ही आज बीड लोकसभा मतदारसंघातील परिस्थिती आहे आणि या सगळ्या परिस्थितीनुसार दोन हजार चौदा साली गोपीनाथ मुंडे हे एकतर्फी विजय मिळवून लोकसभेवर गेले, परंतु त्यांचं अकाली निधन झाल्यानंतर प्रीतमताई मुंडे या दोन हजार चौदाला पोटनिवडणुकीत सहानुभूतीच्या लाटेवर स्वार होऊन विजयी झाल्या. त्यानंतर दोन हजार एकोणीसला दुसऱ्यांदा त्या विजयी झाल्या, परंतु त्यांच्यावर यावेळेस निष्क्रियतेचा ठपका पडल्यामुळं त्यांचं तिकीट कापून यावेळेस भारतीय जनता पक्षानं पंकजाताई मुंडे यांना तिकीट दिलं. परंतु पंकजाताई मुंडे यांच्या काही जमेच्या बाजू आहेत, तशा त्यांच्या विरोधात पण जा जाणाऱ्या बाजू आहेत. सातत्यानं गोपीनाथ मुंडे असतील त्यांना मराठा समाजानं विशेष सहकार्य केलेलं त्या ठिकाणी दिसून येतं, कारण गोपीनाथ मुंडे यांच्याबरोबर त्यांचे जे सगळे सहकारी होते सगळे सहकारी मराठा समाजातील होते आणि त्यांनी गोपीनाथ मुंडे यांनीसुद्धा मराठा समाजातील नेतृत्वाला संधी दिली होती आणि त्या ठिकाणी विधानसभेला बऱ्याच मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे मराठा समाजातील उमेदवार असायचे आणि गोपीनाथ मुंडे त्यांना ताकद द्यायचे. त्यामुळे मराठा समाज गोपीनाथ मुंडे यांच्याबरोबर शंभर टक्के काम करत होता, त्यामुळे त्यांना राजकारण करणं सोपं जात होतं. हे बीडमधील जनतेला पूर्णपणे माहीत आहे. परंतु पंकजा मुंडे यांनी थोडंसं आपली भूमिका बदलली आणि आपल्या स्वतःच्या पायावर दगड मारून घेण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांनी वेगवेगळ्या मराठा आंदोलकावर वेगवेगळ्या भाषेत शेलक्या शब्दात टीका केली, ओबीसी मंचावर जाऊन टीका केली, अशी चर्चा त्या ठिकाणी होत असते. खरं तर हा पुरोगामी महाराष्ट्र, या ठिकाणी कोणताही जातीवाद नव्हता, परंतु जातीवादी पक्षांनी या राजकारणामध्ये जातीवाद आणला आणि समाजा समाजामध्ये दुही निर्माण करण्याचं काम त्या ठिकाणी केलं आणि याचा परिणाम म्हणून आज प्रत्येक गावामध्ये जातीय वाद निर्माण झाला आणि एक लोक एकमेकाकडं संशयानं बघू लागले आणि त्याचा परिणाम म्हणून विविध मतदारसंघातील समीकरणं बदलली. आता हा झाला जातीयवादाचा विषय, मतदारांना विभाजन करण्याचा आणि राज्य करण्याचा विषय. परंतु दुसरेही काही मुद्दे आहेत आणि त्या मुद्द्यावर पंकजाताई मुंडे आणि बजरंग बाप्पा सोनवणे यामध्ये सुद्धा मतदारांनी काही तुलनात्मक अभ्यास केल्यानंतर बजरंग बाप्पा सोनवणे यांचं पारडं थोडंसं जड असल्याचं दिसून येतं. उदाहरणार्थ बजरंग बाप्पा सोनवणे हे सुरुवातीला कंत्राटदार म्हणून पुढं आले, त्यानंतर त्यांनी कारखानदारीत यशस्वी पाऊल ठेवलं आणि दोन कारखाने ते यशस्वी चालवतात आणि लोकांना हाता लोकांच्या हाताला त्यांनी काम दिलेलं आहे, शेतकऱ्यांच्या ऊसाची बिलं वेळेत दिलेली आहेत. या उलट पंकजा मुंडे यांचा कारखाना सध्या बंद अवस्थेत आहे, कारखाना अडचणीत आहे आणि लोक त्या ठिकाणी त्या त्यावरून त्यांच्यावर खूप मोठी नाराजी असल्याचं त्या ठिकाणी बोललं जातं. दुसरी गोष्ट, बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या पाठीशी पवार साहेबांची पूर्ण ताकद आहे, परंतु पंकजा मुंडे यांच्या पाठीशी फडणवीस यांची ताकद नाही, कारण ते प्रचाराला सुद्धा त्या ठिकाणी फिरकले नाहीत आणि त्यामुळंच त्यांच्यातील सुप्त संघर्ष पंकजाताई मुंडे यांच्या राजकीय कारकिर्दीला थोडासा ब्रेक लावतो काय अशी शंका घ्यायला जागा आहे. यावेळेस जरी महायुतीच्या सर्व आमदारांनी, मग ते प्रकाश सोळंके असतील, विमल त्या मुंदडा असतील, त्याचप्रमाणे आजबे असतील, पवार असतील, हे सगळ्या आमदारांना, धनंजय मुंडे असतील, पंकजाताईसाठी जीवाचं रान केलं असलं तरीसुद्धा भारतीय जनता पक्षाच्या मुस्लिम विरोधी आक्रमक प्रचारामुळं मुस्लिम समाज मराठा आंदोलकावरील गुन्ह्यांमुळं आणि आंदोलन दडपण्याच्या दडपशाहीमुळं मराठा समाज आणि सातत्यानं घटना बदलण्याच्या वक्तव्यामुळं मागासवर्गीय समाज त्या ठिकाणी बजरंग बाप्पांच्या पाठीशी ठामपणे उभा असल्याचं दिसून येतं आणि हा सगळा समाज पंकजा मुंडे यांच्या विरोधात काम करेल अशी शक्यता निर्माण झालेली असल्यामुळं नेते एकीकडं आणि मतदार एकीकडं अशी त्या ठिकाणची परिस्थिती आहे. दुसरा मुद्दा, गेल्या वर्षी फार मोठा दुष्काळ पडला, लोकांच्या जगण्याचा प्रश्न निर्माण झाला, परंतु दुष्काळातसुद्धा या सरकारनं विशेष काय काम केलं नाही आणि त्यामुळंसुद्धा तिथली जनता नाराज आहे. आणि मोदी सरकारच्या या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये शेतकरी आत्महत्या असतील, ऊस असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, त्याचप्रमाणे कांदा असेल, या पिकांचे बाजारभाव अतिशय खालच्या पातळीला आणि उत्पादन खर्च, खतांच्या कम किमती मात्र प्रचंड, या ह्याच्यात शेतकरी सापडलेला असल्यामुळं भारतीय जनता पक्षावर तो पण घटक नाराज आहे. या सगळ्याचा विचार केल्यानंतर एक महागाई आहे, बेरोजगारी आहे, मुलांच्या शिक्षणाचा प्रचंड खर्च वाढलेला आहे, प्रत्येक गोष्टीवर भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील सरकारनं जी एस टी लावलेला आहे, अगदी खाण्याच्या जीवनावश्यक वस्तूवर सुद्धा जी एस टी आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्या जातीयवादामध्ये या ठिकाणी मतविभाजन झालेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. या विविध कारणामुळं पंकजा मुंडे यांना बजरंग बाप्पा सोनवणे यांनी तगडं आव्हान उभं केलेलं आहे. त्यामुळं हा निकाल दोघांसाठी सुद्धा अतिशय अटीतटीचा आहे आणि कोण विजयी होईल हे सहजासहजी सांगणं तसं कठीण आहे. आजच्या घडीला किंचित बजरंग बाप्पा सोनवणे यांचं पारडं जड वाटतं आहे, परंतु मताचं विभाजन हे कसं होतं त्यावर निकाल अवलंबून असणार आहे. आणि या निवडणुकीत जो प्रचार झालेला आहे, जी मांडणी झालेली आहे, त्यानुसार पंकजा मुंडे यांच्या समोरच्या अडचणी वाढल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि त्यामुळंच त्यांनी अजितदादा पवार असतील, उदयनराजे भोसले असतील किंवा बाकीच्या मोठमोठ्या नेत्यांच्या सभा त्या ठिकाणी घेतल्या आणि मराठा मतदारांना आकर्षित करण्याचा त्या ठिकाणी त्यांनी आटोकाट प्रयत्न केला आणि आपली बाजू सावरण्यासाठी नेहमीच त्यांचा तो एक हे असतो, स्टंट असतो, म्हणजे डोळ्यातून काय अश्रू पाडायचं किंवा आणखी काय करायचं अशा पद्धतीचं त्यांचं राजकारण राहिलेलं आहे. परंतु मतदारांना आता या भावनिक राजकारणापेक्षा प्रॅक्टिकल राजकारणाची निकड दिसून येते आणि त्यानुसार या बीड लोकसभा मतदारसंघातील परिस्थिती आपल्याला यावेळेस झालेली निश्चितपणे दिसून येईल. आणि कोणताही उमेदवार विजयी झाला तरी त्याचं मताधिक्य हे पंचवीस ते तीस हजार मताच्या किंबहुना पन्नास हजारापेक्षा जास्त मताधिक्य असणार नाही असं स्थानिक लोक सांगतात. तर तुम्हाला बीड लोकसभा मतदारसंघासंदर्भात काय वाटतं आणि कोण विजय होईल, तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि चला यशस्वी होऊया हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.